आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमाला येथील अंगणवाडीमध्ये बुधवारी बावीस जानेवारीला मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी डल्ला टाकत अंगणवाडीमध्ये असणारा चाळीस इंची L E D T V, gas टाकी, तेल पिशव्या आणि इतर साहित्यासह अंगणवाडीतील कपाटांची उचकापाचक करत मौल्यवान वस्तू चोरून नेल्यात. साधारणतः अंदाजे पन्नास हजाराहून अधिक मालमत्तेची चोरट्यांनी चोरी केली आहे. या घटनेची फिर्याद तालुका पोलिसांमध्ये दिली गेली आहे. या अज्ञात चोरट्यांचा पोलिसांनी लवकरात लवकर शोध घ्यावा असं अंगणवाडी सेविका संगीता फड यांनी म्हटलंय.
तिकडे उचकापाचक केली काही?
मी अंगणवाडी सेविका संगीता फड. माझ्या अंगणवाडीचं नाव आहे नान्नज दुमाला. मी साडेआठ वाजता अंगणवाडीच्या तिथं आले तर कडी उघडेल होती आमची, कुलूप तोडलेलं होतं आणि मग मी मध्ये आले तर माझी कपाट उघडेलं होतं आणि मग मी बघितलं त्या डिक्कीत तर आमच्या नऊ दहा तेलाच्या पिशव्या होत्या, त्या पण गेल्या. आणि हे क दप्तराचं कपाट होतं ते पण उघडेल दिसलं. मागं गेले तर गॅस टाकी पण नेली आणि चाळीस इंचीचा टी व्ही होता आमचा. स्मार्ट अंगणवाडीला आम्हाला ते सामान मिळाले, त्याच्यामधलं मोठा टी व्ही होता तो पण गेला आमचा. आणि काही मुलांचं पोषण आहार आहे तो पण गेला.
काही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला का तुम्ही या संदर्भात काही चोरीचा?
नाही केला. आता आम्ही जाणार आहे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी.
Dattatray Gholap, C news Marathi, Nannaj.
आणि याचा मोबाईल मोबाईलचा बॉक्स आहे तो घेतला आणि मागे नेला त्यांनी. त्याला वाटलं त्याच्यात मोबाईल आहे.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.